जय शिवराय. नमस्कार मित्रांनो. मराठवाड्याला पाणी देणाऱ्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाला वेग, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुढाकार. सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओवर पुढे जाण्या अगोदर चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला तर लाईक देखील करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मराठवाड्याला पाणी देणाऱ्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाला वेग, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुढाकार. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर व्यवस्थापन करतानाच दुष्काळग्रस्त मराठवाड्याला पाणी देणाऱ्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाला चालना मिळणार आहे. प्रकल्पासाठी जागतिक बँक अर्थसहाय्य करणार असून याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित बैठकीत आढावा घेतला. बैठकीस खासदार संजय काका पाटील, मुख्य सचिव नितीन करीर, मित्रांचे CEO Pravin परदेशी, जागतिक बँकेचे प्रतिनिधी, नाबार्ड अधिकारी तसेच विविध विभागांचे सचिव, अधिकारी उपस्थित होते. जागतिक बँकेच्या मदतीने हा प्रकल्प राबविण्यात येणार असून यात जोखीम गृहीत धरून जलव्यवस्थापन, पूर व्यवस्थापन, संस्थात्मक क्षमता निर्माण आदी बाबी अंतर्भूत आहेत. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीमुळे मराठवाड्याचा मोठा फायदा होणार असल्याचे यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री यांनी याबाबत तातडीने कारवाई करण्याची सूचना देखील दिलेली आहेत की याशिवाय नाबार्डच्या मदतीने अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 37 सिंचन प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत. यासाठी 4643 कोटी रुपये खर्च येणार आहे. सिंचन क्षमता वृद्धीसाठी 155 प्रकल्पांचा कालवा दुरुस्ती करून आधुनिकीकरणाची कामे करण्यात येणार आहेत. यासाठी 5035 कोटी रुपयांचा खर्च देखील येणार आहे. आता पहिल्या टप्प्यात ही सुमारे 10,000 कोटींची कामे केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आणखी 38 अपूर्ण प्रकल्प पूर्णत्वास नेले जाणार आहेत. अशी एकूण 15,000 कोटी रुपयांची कामे केली जाणार आहेत असेही त्यांनी सांगितले. बळीराजा जलसंजीवनी योजना तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत समावेश नसलेल्या या प्रकल्पासाठी 2019मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला आहे. आता नव्याने सुरू असलेल्या प्रयत्नांमुळे सिंचन प्रकल्पांना गतीने पूर्ण करता येईल. याशिवाय नियमित अर्थसंकल्पावर याचा भार देखील पडणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.